नमस्कार, स्मिता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त ओल्या नारळाची बर्फी करणार आहोत. तर त्यासाठी मी हा एक नारळ खिसून घेतलेला आहे. पूर्ण एक नारळ आहे हा. तर ह्याचा हा किस 3 वाट्या भरलेला आहे. तर हा 3 वाट्या आपण किस घेतलेला आहे. तर आता 3 वाट्या खोबऱ्याचा किस आहे, तर आपण इथे 2 वाट्या साखर घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला लागेल 1 वाटी मिल्क पावडर, थोडीशी कमी आहे 1 वाटीला. त्यानंतर विलायची पावडर 1 चमचा, थोडे बदामाचे काप घेतलेले आहेत, हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला घ्यायचे असतील तर घ्या, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर 1 चमचा तूप घेतलेला आहे इथे आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे. तर हे दूध हे बघा साई सकट आहे, असं हे घ्यायचं आहे आपल्याला. तर आता सर्वप्रथम आपण एक ताट घेतलेलं आहे, तर त्या ताटाला आपण थोडंसं असं तूप टाकायचं ह्यावरती आणि हे असं पसरवून घ्यायचं आहे ताटाला. वडी थापण्यासाठी आपण हे तूप लावून घेतलेलं आहे ताटाला. आता इथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे, ती गरम झाली आहे. तर त्यामध्ये हे थोडंसं तूप टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर हा खोबऱ्याचा किस आहे तो ह्यावर टाकायचा आहे आणि ह्याला छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे खोबऱ्याचं मॉइश्चर निघेपर्यंत आपल्याला हा खोबऱ्याचा किस असा तुपावर छान परतून घ्यायचा आहे. तर गॅस आपण कमी ठेवायचा आहे. तर हे बघा, आपण हा खोबऱ्याचा किस 2-3 मिनिटे असा तुपावर परतवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे मिल्क पावडर टाकायची आहे आणि याला छान असं खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आणि ह्यालाही असं छान असं मिक्स करून घ्यायचं. तर साखर टाकल्यानंतर मिश्रण आपलं पातळ होतं, पण जसं जसं आपण परतत जाऊ हे तसं तसं ते घट्ट होत जातं.
आता ह्यामध्ये आपल्याला विलायची पावडर टाकायची. आता ह्याला असं छान असं घट्ट होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. तर गॅस आपल्याला थोडासा बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर खालून मग जळू शकतं, करपू शकतं हे आणि आपली वडी खराब होऊ शकते. तर हे बघा, आपलं मिश्रण बऱ्यापैकी आता घट्ट होत आलेलं आहे. तर अजून एक 2-3 मिनिटं ह्याला लागणार आहे घट्ट व्हायला. तर आपलं मिश्रण हे तयार झाले वडी पाडण्यासाठी. हे कसं ओळखायचं हे तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये पुढे. तर हे बघा, आता बऱ्यापैकी हे घट्ट होत आलेलं आहे. तर हे बघा, आपलं मिश्रण आता छान असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, असा गोळा होत आहे. तर हे ओळखायचं कसं, तर एक प्लेट घेतलेलं आहे इथे मी. आता त्याच्यामध्ये हे थोडंसं असं मिश्रण टाकायचं आपल्याला, थंड करून घ्यायचं आहे हे. तर हे बघा, आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता अशी मिश्रणाची गोळी होत आहे, हे बघा अशा पद्धतीने. तर समजायचं आता आपले हे वड्या पाडण्यासाठी तयार आहे. तर आता इथे मी ह्या ताटामध्ये हे तूप लावून घेतले, त्यामध्ये हे असं काढून घेणार आहे. तर आता मिश्रण हे मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता वाटीला असं खाली तूप लावून घ्यायचं आपल्याला आणि हे असं पसरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी पूर्ण असं ताटभर हे पसरवून घेतलेलं आहे. आता यावरती असे बदामाचे काप टाकायचे. तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही टाका, नाहीतर नाही टाकले तरीही चालेल. तर आता हे थोडंसं एक 10 मिनटं थंड होऊ द्यायचं आणि मग याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तर हे बघा, आता आपण वड्या कापून घेऊयात. तर बऱ्यापैकी हे गार झालेलं आहे. पूर्ण थंड करून घ्यायचं नाही, नाहीतर मग वड्या आपल्या तुटू शकतात. थोडंसं थंड झालं की मग वड्या कापून घ्यायच्या. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता.
तर आता मी वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता ह्याला पूर्णपणे 1-1.5 तास आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तर आपली वडी आता छान अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी एक काढूनही दाखवते. हे बघा, एकदम छान अशी वडी झालेली आहे आपली. हे बघा, तर आता ही प्लेटमध्ये मी काढून घेते. तर आपली नारळाची वडी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा प्रमाणामध्ये वडी तयार करून बघा. मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते. बघा किती छान झाली आणि खुसखुशीत झाली आपली वडी. हे बघा. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.